तर राम राम मंडळी, सकाळ सकाळ चहा, कारण आता अकलूजला जायचं आहे आज. आज आहे बाजार अकलूजचा. घरच्यांनी सांगितलंय दोन बोकडं आणायचे. आता घरचे पैसे किती देते ते बघू. जाऊ, त्यातलं काहीतरी हजार एक रुपये काढायचे, संध्याकाळी पार्टी करायला होत्या. बघू आता घरचे किती देतात पैसे. आणि पैसे.
दोन बोकडं.
चला, पैसे तर मिळालेत आता. आता यातनं हजार एक रुपये साईडलाच काढायचे, राहिले पैसे तर बोकडं आणायचे. कसं आहे, सोमवारचा बाजार आज, आता श्रावण चालू असल्यामुळं बाजार पडलेला असतं, त्यामुळं बोकडं घेऊन यायचे. तर मागच्या आठवड्यातच सांगितलं होतं, पण त्यावेळेस आखाडाचा महिना असल्यामुळं बाजार. हा, बोल की. हाय का? हाय हाय का? हाय का? त्यामुळं आता बाजार पडलेला असतील, त्यामुळं बोकडं घेऊन यायचे आता. चावी गाडीची. ही आपली गाडी, त्या गाडीत जायचंय. चाल. बोकडं काय मिळली नाही ती, किमती लय असल्यामुळं बोकडं काय मिळलेलं नाही ती. तर आम्ही आता वडापाव घेऊन आलोय. बिल्ले, हाय कर, हाय कर, हाय कर. ये इकडं, ये ये ये. वडापाव घेऊन आलोय. ओके, बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.